नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत कर. मित्रांनो, आज आलो आहे मी पेवेकोंड गावामध्ये आणि या ठिकाणी बजरंगबली हनुमंताची आज जयंती आहे. जयंती अशा पद्धतीने साजरी केली जाईल धूम धमाक्यात आणि जल्लोषात. या ठिकाणी बघाल ना तर आजचा जो माहोल आहे अप्रतिम असा, डोळ्याचे पाणी देखील असा हा माहोल आहे. आणि या गावाने जी संघटना ठेवलेली आहे, संघटना जोपासलेली आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम यांनी आयोजित केला. तर आपण या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत, संपूर्ण ग्रामस्थ कार्यकर्ते सगळे उपस्थित आहेत, त्यांच्यावर आपण जाणून घेणार आहोतच या ठिकाणी आजच्या जे कार्यक्रमाचे नियोजन आहे ते कशा पद्धतीने साजरं केलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अरविंद भिकू दुर्गवले.
तर आजच्या कार्यक्रमानिमित्तानं काय सांगा?
आजच्या कार्यक्रमाचं निमित्त सांगण्याचं कारण उद्देश एकच आहे. मागील खूप 25 वर्षापासून या गावाची जी दुभंगलेली जी संघटना होती ती संघटना मागील 5 वर्षामध्ये आमच्या तरुण पिढी आणि ग्रामस्थ यांच्या एकत्रित विचाराने आणि सगळ्यांच्या सहकार्याने ही संघटितपणा एक पुन्हा एकदा घडवून आणला. आणि हा संघटितपणा घडवून आणल्याच्या नंतर जो आज पेवे गावाचा जो संघटितपणा आहे तो इतर आपल्या तालुक्यातील सुद्धा यांनी याचा बोध घ्यावा. कारण आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये सुद्धा असे राजकीय दृष्ट्या वेगवेगळे विभाग होऊन वेगवेगळे गटातटामध्ये आपल्या वाड्या विभागल्या गेल्या आहेत आणि त्या विभागल्या गेलेल्या असताना एक हा नाटकाचं स्वरूप, या नाटकाच्या स्वरूपाने आम्ही एक प्रयोग करण्याचं इथं ठरवलं. कारण आम्ही या गावाने या 25 वर्षामध्ये जे भोगलेलं होतं ते भोगून 5 वर्षामध्ये जे आम्ही एकत्रपणा केला आणि ते ह्या नाटकामध्ये सुद्धा ते तीच परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. जे आज उठवू सारे रान हे नाटक आम्ही आज इथे आयोजन करण्याचा जो मानस आम्ही ठेवलेला आहे. लेखक दिग्दर्शक सुनील माली यांचे जो नाटक आहे, आम्ही मुंबई ठिकाणी साहित्य संघामध्ये हा नाटक बघितला, त्याच्यात जे एक एक सीन दाखवलेले आहेत, ज्या रचना केलेली आहे, सत्य परिस्थिती आहे जी गावाला आज आपल्या तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण सत्य परिस्थिती बघतोय आणि तोच उद्देश घेऊन आम्ही हा नाटक आपल्या ग्रामीण ठिकाणी आपल्या ग्रामस्थांना सुद्धा आपलं दाखवू. थोडक्यात मोठा बदल नाही पण छोटा बदल तरी घडवून या नाटकाच्या उद्देशाने एक छोटा बदल तरी घडवून आणण्याचा आमचा एक मानस प्रयत्न आहे.
तुमच्या या कार्याला आणि संपूर्ण ग्रामस्थांना जी एकोपा घेण्याची जो संकल्पना मी रचलेला आहे या सगळ्यांना तुम्हाला ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि असेच सहकार्य तुमच्या तरुण पिढीकडून सुद्धा भावी पिढीसाठी व्हावं अशी मी हनुमंत यांची प्रार्थना करून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
त्यानंतर साहेब, जो तुम्ही आमचा ह्या म्हणजे जो आम्ही हा नाटक नियोजित केला आणि केल्याच्या नंतर जो पूर्ण तालुक्यामध्ये तुम्ही ज्या तुमच्या युट्यूबच्या चॅनलवरून अगदी आमच्यापेक्षा जास्त प्रचार जो तुम्ही ह्या नाटकाचा केलेला आहे, त्याबद्दल आम्ही संपूर्ण पेवेकोंड ग्रामस्थ मुंबई मंडळ महिला मंडळाच्या वतीनं तुमचं खूप खूप धन्यवाद देऊन तुमचं पण आभार व्यक्त करतो, कारण खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ह्या नाटकाचा प्रचार केलेला आहे.
Thank you, thank you. असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद, धन्यवाद,
म्हणजे ह्या पेवेकोंडचा एक कार्यकर्ता आहे, तर हा जो सकाळपासून चाललेला अतिशय चांगल्या पद्धतीने होता, कारण ह्याचे नियोजनच इतकं मुंबईतून आणि ग्रामीण मिळून जे केलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि हा जो आता आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की ह्या नाटकाचा जो मैदान हळूहळू भरत चाललेला आहे, मला वाटतं जागा पुरेल की न पुरेल अशी एक शंका वाटायला लागली आहे. इतकं चांगलं स्वरूप या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे संपूर्ण तालुक्यासाठी. त्या प्रयोगाने नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी आलेल्या सर्व भाविकांचं मी या पेवेकोंडच्या वतीनं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि आपण सर्वजण येऊन ह्या नाटकाचं म्हणजे जो लाभ घ्याल त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
आणि असंच तुम्ही सगळ्यांना.
Hello hello, Santosh Shigwan, decorator Santosh Shigwan, आपण कुठे असाल कृपया स्टेजवर संपर्क साधायचा आहे.
तर मित्रांनो, इकडे संपूर्ण महाप्रसादाचा लाभ सुरू आहे आणि बघू शकता की संपूर्ण लोकांना इथे जेवणाची जी व्यवस्था जी केलेली आहे ना, सुंदर आणि छान अप्रतिम अशी जेवणाची व्यवस्था केली आहे.
भरतजी चोरगे कुठे असतील त्यांनी संतोष शिगवण, संतोष शिगवण आपण कुठे असाल डेकोरेशन वाले
नक्की नक्की या.
समारंभाचा कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण स्टेज.
दीप प्रज्वलन करावं. सगळ्या लोक मान्य सगळ्यांना विनंती करतो की आपण टाळ्याच्या गजरामध्ये सगळ्यांचं छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मी प्रकाश शिगवण यांना देखील विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करावं. सरपंच मॅडम यांना देखील विनंती करतो. रघुनाथजी पोस्टरे साहेब.
त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. मूल्य वेळ त्यांचा इथे आणि जो योगदान दिला त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा स्वागत करत आहोत. धन्यवाद. भरतजी चोरगे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे, गणपती शिगवण आणि रुद्रदुर्ग यांचा आज आपल्या या मंडळाच्या वतीने त्यांचा सन्मान आणि सत्कार केला जात आहे. जितेंद्रजी दुर्गवले, जितूबुवा दुर्गवले यांना देखील विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय मंडळी इथे आले, त्यांना देखील विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. उपाध्यक्ष पवार यांचा सत्कार करायचा आहे. जरा टाळ्यांच्या गजरामध्ये जरा स्वागत करा. संतोजी दुर्गावले पेवे गावठाणचे सन्मान्य यांना विनंती आपण व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर बाळाराम रेवाळे यांचा देखील सत्कार मी आमच्या गावचे अनंतजी राळे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन.
आपण सगळे उपस्थित असता आणि आम्हालाही सन्मानाने सन्मानित निमंत्रित केलं जातं आणि म्हणून सर्वांचा सर्वप्रथम गौरव करतो. विशेष करून या कार्यक्रमाला प्रकाश शिगवण आहेत, गणपत शिगवण आहेत, आमचं दुर्गवले आहेत, सुभाष तांबे आहेत, रघुनाथ पोस्टुरे आहेत, विजय आयनेकर आहेत, सरपंच आहेत, अन्य आमचे माजी गट विकास अधिकारी साखरे साहेब आहेत. आपल्या सर्वांना नम्रपणे एवढीच विनंती करतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम जो आहे आता उठवू सारे रान, कोण आहे लेखक हो? आपल्या तालुक्यातले पाल्याचे सुनील माळे दिग्दर्शक आणि लेखक आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी नियोजन केलेला आहे. मुंबईच्या जागतिक शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे. आपलं लक्ष सगळ्यांचं आमच्या भाषणापेक्षा उठवू सारे रान केव्हा सुरू होते याकडे आहे याची जाणीव मला आहे. आपण सन्मानित केलं, सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. सकपाळ साहेबांची आठवण म्हणून सांगतो, सगळ्यांनी आठवण केली, पण सकपाळ साहेब नेहमी म्हणायचे, मी एक GD Sakpal सगळ्या समाजामध्ये बदल करू शकत नाही, तर घराघरामध्ये वकील झाले पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे. मित्रांनो, मी आज आनंदात असा आहे की पूर्वी मुंबईला सत्कार व्हायचे, एक 30-40 मुलं असायची, पण गेल्या 2 वर्षापूर्वी 350 मुलं होती. त्याच्यात वकील होते, डॉक्टर होते, इंजिनियर होते. त्याच्यामुळे निरनिराळ्या शाखेमधून उत्तीर्ण झालेले निरनिराळ्या क्षेत्रातले अधिकारी होते. हा समाजामध्ये बदल होतोय ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी, कारण समाज बदलत नाही असं नाही, समाजामध्ये प्रचंड बदल होतोय. एकी होण्याची गरज आहे, ती काळानुरूप होईल असा माझा विश्वास आहे. परत एकदा हा कार्यक्रम चांगला होईल, तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघावा असं शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतो. जय हिंद, जय हिंद.
असं वाटतं की पेवेतल्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये आम्ही गेलंच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका गेली अनेक वर्षे आम्ही बघतोय. आज मगाशीच अनेकांनी वक्तव्य केलं, आपण भाषणं केली, त्याच्यामध्ये आपण बघतोय की समाजामधली आज विद्रोही परिस्थितीत बघतोय की समाजात किंवा राजकारणामध्ये आता जो या ठिकाणी जे नाटक होणार आहे त्याचं नाव आहे आता उठवू सारे रान, अशा पद्धतीचं हे नाटक आहे. आणि या माध्यमातून गेली 50-60 वर्षापासूनची कधीही विद्रोही इतकी परिस्थिती आपण बघितली नाही, तेवढी बेकार परिस्थिती ह्या 5 वर्षा कालावधीत आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामध्ये काय बोध घेतलं पाहिजे तर फक्त केवळ स्वार्थ प्रत्येकाचा आहे आणि स्वार्थ साधणं एवढंच ह्या राजकारणातून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून मगाशीच सांगितलं रघुनाथजींनी की सामाजिक काही उद्रेक किंवा क्रांती करायची असेल तर सामाजिक उत्क्रांती आता घडवण्याची गरज आहे, कारण राजकीय उत्क्रांती झालीच, आणि म्हणून आपण विश्वनाथजी, आपण खरोखरच की या पेवा गावामध्ये, पेवे कोंडामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पायंडा तुम्ही पाडलेला आहे की गाव एकत्र केले, एकी केली, मुंबईपासून मंडळपासून ग्रामस्थ केले. पण काही गावामध्ये आम्ही बघतोय की गाव एक होतो, परत त्या गावामध्ये काहीतरी दुसपूस भानगड होते आणि मग त्या गावामध्ये भानगडी होतात. अशा अनेक गावामध्ये आम्ही बघतोय. पण पेवे कोंडातल्या ह्या सर्व तरुणांना मी धन्यवाद देईन, मनापासून धन्यवाद देईन की आपण सामाजिक राजकारण करत असताना, समाजकारण राजकारण करत असताना आपल्या कौटुंबिक जिव्हाळ्याकडे काही लक्ष देण्याची गरज आहे. आता खरं म्हणजे मंडणगडमध्ये आपण बघतोय की राजकारण आम्ही करतोय, पण आपल्या तरुणांचं काही उद्योगधंदा वाढेल किंवा त्यांची आर्थिक काही स्वतंत्रता वाढेल अशाकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि म्हणून राजकारण किती येतील किती येऊन गेले, पण आमचा विकास कसा साध्य करता येईल? कारण विकासाचं काम म्हणजे केवळ पाखाडी करणं, पूल, रस्ता, डांबरीकरण एवढ्यावर आपण मर्यादित राहून चालणार नाही. तर आपल्या सामाजिक किंवा ह्याच्यामध्ये आपल्या तरुणांना देखील काही हाताला काम लागलं पाहिजे. ही भूमिका भविष्य काळात घेऊन राजकारण केलं तर निश्चितपणे आपला फायदा होईल असं आमचं सर्वांचं मत आहे.
देखील व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांचा देखील सत्कार आपल्याला आमचे अध्यक्ष.